मंडळी, जय महाराष्ट्र. दसरा मेळावा पार पडला. या ठिकाणी रामदास कदम यांच्या वक्तव्याने चांगलंच राजकारण पेटलेलं आहे. ज्या रामदास कदमांना उद्धव ठाकरे, बाळासाहेब ठाकरेंनी सर्व काही दिलं, मात्र तेच रामदास कदम आज निष्ठा शिकवतायत. यावरती देवेंद्र फडणवीस यांचाही व्हिडिओ चांगलाच व्हायरल झाला होता. रामदास कदम चांगले तोंडघशी पडले होते. या ठिकाणी बीडमध्ये चर्चेत राहिलेले निलंबित पोलीस उपनिरीक्षक पी एस I Ranjit Kasle यांनी मात्र चांगलाच समाचार घेतलेला आहे. कालपासून यांच्या व्हिडिओला लाखो प्रतिक्रिया येऊ लागलेल्या आहेत. रणजित कासले यांनी पार या ठिकाणी रामदास कदम यांना नको नको ते बोलून चांगलीच धुलाई केलेली आहे. सध्या हा चर्चेचा विषय ठरलेला असून हा व्हिडिओ संपूर्ण बघा व चॅनलला सबस्क्राईब करून शेअर करा.
गुड मॉर्निंग मित्रांनो. काल मी दसरा मेळाव्याचं भाषण ऐकलं. शिवसेनेचे आपले रामदास कदम ते काय बोलले माहितीये का? बोलत बोलत बोलले की शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंचा मृतदेह दोन दिवस का ठेवला पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी. अरे बोबड्या, तुला बोलता तर येतं का रे तोत्र्या? शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंचा मृतदेह दोन दिवस का ठेवला? माझा शेतकरी तिकडे मराठवाड्यात उपाशी मरतोय. हा शेमण्या, आधी बोलायला शिक नीट. हा, आणि मग तुला एवढंच जर हे आहे तर बाळासाहेब ठाकरेंचा कशाला तुम्ही फोटो वापरता? वापरू नका ना फोटो. तुमच्या ह्याच्यावरती शिवसेना पक्ष फोडला, शिवसेना चिन्ह चोरलं, परत पूर्ण शिवसेना तुम्ही मराठी माणसं दोन्हीकडे दोन करून ठेवले. हा, काल तुमच्या मेळाव्याला तुम्ही पेनमधून माणसं मागवली, त्याची माझ्याकडे लिस्ट आहे. आणि लिस्ट नाही, पैसे कुठल्या अकाउंटला मारले ते सुद्धा मला माहिती आहे. दांडेकर माझा मित्र पेनचा, तुम्ही वीस पंचवीस माणसं त्याला आणायला लावली पेनवरून दसऱ्या मेळाव्याला. हा, अरे जी पहिले माणसं येत होती ना ती ओरिजिनल नॅचरल बगर पैसा स्वतः एसटीनं रेल्वेनं येत होती शिवसेना मेळाव्याला. तुम्ही फोडली शिवसेना, म्हणून आज तुम्हाला माणसं भेटत नाही, म्हणून तुम्ही हे करताय. आणि या बॉसनी ना अजून काही व्हिडिओ ठेवलेत, काही पुरावे ठेवलेत. शिंदे साहेब, एकनाथ शिंदे साहेबावर बॉसचं खूप प्रेम आहे, त्यामुळं मी मानतो त्यांना. आणि त्यामुळं मी शिवसेनेचा अजून मी सगळ्यांना उरावर घेतले, पण काही लोकांना ठेवले. पण तू रामदास कदम अजिबात माझ्या म्हणजे उद्धव ठाकरेंच्या नादी लागायचं नाही अजिबात. आणि तुला जर एवढाच पुळका आहे ना तर मग तू तू तुझा काय कुठल्या पक्षावर लढायचं लढ, मग त्यांचं चिन्ह आणि त्यांचा फोटो वापरायचा नाही. झालं. दुसरी गोष्ट, तुला एवढा साठ वर्षाचा मंत्री आहे, तुला अक्कल आहे का रे? हा, एकशे पाच हुतात्मे म्हणतो, एकशे सात हुतात्मे माझ्याकडे लिस्ट आहे, एकशे सात हुतात्मे हुतात्म्याची. हा, तू एकशे पाच म्हणतो. युट्यूबवर ऐका मित्रांनो याचं भाषण. मला एवढा राग आलाय ना, पण मी आता कंट्रोल करतोय. आणि म्हणलं हा व्हिडिओ मी कालच रात्री बनवणार होतो, पण म्हणलं रात्री बनवला तर लोकांना वाटेल की हा दारू पिऊन बोलतोय, पण म्हणून मी सकाळी सकाळी नाश्ता करून हा व्हिडिओ बनवतोय.
सध्या हा व्हिडिओ चांगलाच चर्चेचा ठरलेला असून प्रचंड प्रमाणात व्हायरल होतोय आणि या व्हिडिओवरती लाखो या ठिकाणी व्ह्यूज येऊन प्रतिक्रियाही चांगल्याच येत आहेत.
आणि परत सांगतो, हा बॉस खोटं कधी बोलत नाही. बॉसचा एक फंड आहे, एक तर अं, पुरावे द्या, म्हणजे अं, शाप घ्या नाही तर बाप दाखवा, असं बॉसचं वागणं आहे बरं का.
यांच्या व्हिडिओबद्दल आणि यांच्या बोलण्यामध्ये तथ्य आहे का आपल्या कमेंट करा व चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.